नमस्कार. आजचा माझा विषय आहे खरेदी. आता सगळे सणासुदीचे दिवस आलेत. कालच मी ऐकलं की डीमार्टला खूप गर्दी होती. पण मला काही लोक म्हणजे मागासलेले म्हणतील, पण मला ऑनलाईन शॉपिंग आणि डीमार्ट वगैरे मॉलमध्ये जाऊन शॉपिंग आवडत नाही. मला पर्सनली जे आपल्या बाजूचे जे छोटे छोटे दुकानदार असतात त्यांच्याचकडे घ्यायला खूप आवडतं. एकतर वर्षानुवर्ष आपण त्यांच्याकडे घेत असल्यामुळे बहुतेक वाणी वगैरे आपल्याला फक्त आपल्यालाच नाही, आपल्या घरातल्या सगळ्यांना सम ओळखतात. आणि समजा आपल्याला कधी अचानक काही लागलं, आपण शेजारच्या जरी मुलांना पाठवलं आणि सांगितलं की कामत आंटी का ये चाहिए, तरीसुद्धा ते वाणी ते ओळखत असतात. आपण त्या मुलांना कधी कधी त्यांच्या गार्डनमध दुकानात नेलेलं असल्यामुळे बरोबर आपल्याकडे ते सामान पाठवून देतात. एवढं आणि त्यांना माहीत असतं की कुठल्या ब्रँडचं कुठली वस्तू ह्यांना पाहिजे. बरोबर आपण घाईत जरी असलो तरी खालचा आपला वाणी इतका, आत्ता सगळे खूप मोबाईल बिबाईल हे प्रकार झालेत, आपण फोनवर सांगू शकतो, पण हे वर्षानुवर्षापासूनचं हे जे नातं आहे वाण्याबरोबर, मा माझ्या एरियातल्या तर वाण्याचं आमच्या आमची एवढी हे होतं की कधी कधी मी सामान गडबडीत घेऊन जायचे आणि पैसे दिलेले आठवाय म्हणजे द्यायचे लक्षात राहायचे नाहीत. पै पैसे दिले असं गृहीत धरून मी पटकन निघून जायची. पण क कधी त्या माणसाने मला चार लोकांमध्ये कधीच विचारलं नाही, हो ताई तुम्ही त्या दिवशी विसरलात म्हणून. मग नंतर आठवण करून द्यायचे, हो तुम्ही मलाही माहीत आहे मी हे ग ह्या गडबडी माझ्याकडून होतात. आणि मग बरोबर आमचा व्यवहार चालायचे. कधी माझ्या मिस्टरांनी किंवा माझ्या घरातल्या दुसऱ्या कोणी किंवा शेजारच्या कोणीतरी माझ्यासाठी ही वस्तू पाहिजे म्हटल्यावर हवी तीच ब्रँड बरोबर आमच्याकडे यायची. आणि माझं थोडंसं पहिल्यापासून मी हिंदुस्तान लिव्हर घेणार नाही, हे घेणार नाही हे माहीत होतं मला. फक्त इंडियन प्रोडक्ट्स पाहिजेत, चांगले असेच पाहिजेत. तर मला सांगून ठेवायचे, तुम्ही तुमच्यासाठी हे मी मागवतो आहे म्हणून. आणि माझ्यासाठी मला हवं ते ब्रँडचं मला सामान यायचं मुळं. आणि त्यातही तेवढं सगळं करूनही आल्यावर जर काही गोंधळ वाटला, काही मला पटलं नाही एखादं, मी सांगितलं त्यांना, मी ओपन केला तांदूळ पण मला तो तांदूळ बरोबर वाटला नाही, गिचका झाला वगैरे, तर ताई आणून द्या परत, मी तुम्हाला दुसरा देतो. हे जे प्रेम होतं, साधा वाणी, हे आपल्याला डीमार्टमध्ये किंवा ऑनलाईनमध्ये आहे का? आणि वजनसुद्धा इतकं म्हणजे कधी-कधी म्हणजे ख आपण एक ग्लासभर काढला असेल त्याशिवाय तर आपल्याला कळणार नाही की हा तांदूळ कसा होतो आहे. म्हणजे ग्लासभर काढला आहे हो, असू दे हो, काय होतं त्याच्यामध्ये. म्हणजे मला जो पुन्हा प तांदूळ पाठवणार, मी जर पाच किलो परत केलं तर मला येणार तो पाचच किलो. त्यातला मी समजा शंभर दोनशे ग्रॅम वापरला असेल तरी. इतकं आपुलकीने त्यांचा शेवटी त्यांनी व्यवसाय करायला घेतला आहे, तो त्यांना फायदा हवा म्हणूनच घेतलेला आहे, त्याबद्दल प्रश्नच येत नाही. त्यांनी त्यांचा व्यवसाय पण त्या व्यवसायामध्ये पण सचोटी ठेवून आपल्या नात्यातली म्हणजे आपल्या नातेवाईकांना म्हणजे दोन चार दिवस मी दिसले नाही तर कुठे गेला होतात, काय झालं, तब्येत बरी नव्हती का, इथपासून जी आपुलकी आहे. आणि कोणाकडून कळलं की मा माझ्या सासूबाईंना वगैरे आजारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, तर अगदी प्रेमाने विचारायचे, काही गरज लागली तर मला सांगा. इतकं म्हणणारे माणसं आपल्याला भेटणं हे ऑनलाईनमध्ये आणि मॉलमध्ये शक्य आहे का हो? मला तरी वाटतं की हे छोटे छोटे गिऱ्हाईक, छोटे छोटे दुकानदार, हे अगदी ह्या भाजी विकणारे, हे सगळे माझे अगदी ओळखीचे होते. त्यांना मी दोन दिवस मी जरी त्यांना दिसली नाही तर ते मला विचारायचे, कुठे गेलात ताई, कुठे एवढे दिवस कुठे होतात. म्हणजे मला जाताना सांगून जावं लागायचं त्यांना, मी चार दिवस नाही <laughs> म्हणून. मला आणि मुळात मला बोलका स्वभाव असल्यामुळे मी नस नाही आहे हे त्यांना लगेच लक्षात यायचं. आणि जरा माझा चेहरा पडला किंवा माझ्या चालीमध्ये जरी फरक पडला तर काय होतंय तुम्हाला, बरं नाही का, इतकी इतका आपुलकीपणा जो होता तो आपल्याला डीमार्टमध्ये ऑनलाईनमध्ये मिळेल का, हा तुम्हीच मला सांगा. आपण माझं ऐकता त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.